जाहीर केलं आहे तर सरकारच्या वतीने कोणाचा फोन वगैरे काही?
नाही नाही, मी आता सांगितलं तुम्हाला, मी एक वर्ष झालं करतो, तसं तर वीस बावीस वर्षापासून आहे. मी कुठल्या आंदोलनाला बसलो की डायरेक्ट बसून जातो समाजासाठी. माझ्यासमोर समाज असतो, ध्येय तेवढंच असतं. पैसा, पद हे मिळन हे ध्येय ठेवून नाही करत मी. हां, तसला मग जवळ आला ना कानफडात टाकली लगेच. हा, असं असतं आपलं. पैसा आणि पदाच्या बाबतीत बोलायला यायचं नाही. आपल्याला आपला समाज मोठा करायचा, त्यासाठी डायरेक्ट बसून जातो. कोणी यावं म्हणून मी नसतो करत आंदोलन कधी, कोणी यावं म्हणून करत नाही कधी. माझं कर्तव्य मी पार पाडतो, पण मला माझ्या समाजासाठी करायचं आणि बाकीच्यांना त्यांच्या पक्ष आणि नेत्यासाठी करायचं. त्यांचा जीव पक्षात आणि नेत्यात आणि त्यांची संपत्ती वाचवण्यात आहे. त्यांचे पोरं जेलला जाऊ नये म्हणून त्यांचं बाकीचे खटाटोप सुरू आहे आणि माझा फक्त समाजाचे पोरं मोठे झाले पाहिजे याच्यासाठी. त्यामुळे त्यांच्या पक्षातले सुद्धा त्यांना पुरते कट कदारले जातात. असे चालणार येत नाही. फडणवीस साहेबाला म्हणा, निवडणुकीच्या आधी दोन चार दिवस बघा तुम्ही, तुम्ही उद्या लावली तरी गेले आणि चार महिने निवडणूक लावली तरी गेले. नसता एकच पर्याय, आरक्षण देत मराठ्यांना. तुम्हाला वाटतंय ना, मुलाखतीत एका बोलले ते फडणवीस साहेब की त्यांना फायदा झाला आहे, त्यांना फायदा झाला. आता फायदा होणारच ना, आता केला आहे का नाही फायदा हे माहीत नाही मराठीने. आम्ही तर काय कोणाला पाडा म्हणलो नाही, पण तुम्ही नाही दिल्यावर माणूस हे तसंच करतो ना. ह्या सरपंचांना नाही दिल्यावर मग दुसरा सरपंच आणतो ना निवडून, ते देत नाही म्हणते ते चांगलं नाही, तसंच असतं. मग तुम्ही द्या ना, तुम्हाला फायदा होईल. तुम्हाला भाषाच कळत नाही, तुम्हाला द्यायचं नाही, तुम्हाला फक्त रडका डाव खेळायचा. लय रडके तयार तुम्ही, मला वाटलं लय धाडशी आहेत का नाही, बुळबुळ गाड्या. हो ना, हे बुळबुळ गाड्याच आहे ते, ते काही कामाच्या नाही ते, लय रडके. असले रडकं सरकारच नाही बघितलं मी कवाच, इतके रडके. मला वाटलं लय धुरंधर आहे, लय चाणक्य, लय हुशार आहे फडणवीस साहेब असं वाटायचं. ते फक्त फोडाफोडील हुशार आहे, फोडाफोडील म्हणजे केस करेल नाही तिकडे. हे काय सोपं आहे, हे किती सोपं आहे, साधा माणूस करू शकतो. मग ते झाल केस करून मग टाकून दे, मग तुझ्या पोरात वाटून बेवदा केलं हे लोक कुटुंबाला लय जपत आहेत. हा, तसं मला करून बघितलं त्यांनी, आठ टाकेन म्हणलं टाक, मला टाक, मग कुटुंब टाकेव. हा, गप्प बसलं. याला असलं लागतं. हो, त्याच्या भाजपाचे लोकंसुद्धा कार्यक्रम लावणार. फक्त एकच पर्याय आहे, फडणवीस साहेब इमानदारीने सांगतो, आम्ही तुम्हाला विरोधक क्षेत्र मानलं नाही, तुम्ही आरक्षण देऊन टाका. तुम्हाला खड्डा भरून निघू शकत नाही. अख्खा महाराष्ट्र जरी एकीकून केला तुम्ही तरी आड त्यातला अर्धा एकटा मराठा. हे भर काढणं सोपं नाही. रपा रप पडतील, इतके पडतील की तुम्हाला मेळ बी नाही लागायचा कोण कोण कवाशी पडत. हा, आणि तुमच्याकडे तिकडं मुंबईत तुम्ही बसल्यावर निकालाच्या दिवशी नुसते पडलेलेच नाव येणार, एक विजयचे तुम्ही म्हणते कुठंतरी लीड सांग. हा, बघा तुम्ही ध्यानात राहू द्या माझा शब्द. नसता आम्ही तुमचे विरोधक नाही, तुम्ही देऊन टाका, तुमचा फायदा होईल, समाज तुमचा फायदा करील. तुम्ही नाही दिले खलास केलं. चलो धन्यवाद.